सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं भारताचे माजी पंतप्रधान लालबहादुर शास्त्री यांच्या पुण्यतिथीनिमित्त काँग्रेस भवन येथे त्यांच्या प्रतिमेस माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या प्रमुख उपस्थितीत पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी कार्याध्यक्ष संजय हेमगड्डी, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, ज्येष्ठ नगरसेवक बाबा मिस्त्री, महिला अध्यक्षा प्रमिलाताई तुपलवंडे, माजी नगरसेवक विनोद भोसले, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, देवाभाऊ गायकवाड, अंबादास गुत्तीकोंडा, बसवराज म्हेत्रे, अशोक कलशेट्टी, तिरुपती परकीपंडला, अनिल मस्के, दीनानाथ शेळके, वशिष्ठ सोनकांबळे, युवराज जाधव, परशुराम सतारेवाले, श्रीकांत वाडेकर, लखन गायकवाड, राज सलगर, नूर अहमद नालवार, प्रकाश गेंट्याल, राजेंद्र शिरकुल, आसिफ इकबाल, हेमाताई चिंचोळकर, ॲडव्होकेट करीमुन्निसा बागवान, शरद गुमटे, संजय गायकवाड, धीरज खंदारे, राजेश झंपले, शिवशंकर अंजनाळकर, सुभाष वाघमारे, विवेक इंगळे, श्याम किंगार, श्रीशैल रणधीरे, नागनाथ शावणे, सायमन गट्टू, समीर काझी, श्रीकांत दासरी, सुमन जाधव, लता सोनकांबळे, शोभा बोबे, मुमताज शेख, चंदा काळे, अप्पासाहेब सलगर, मुमताज तांबोळी, मोहसिन फुलारी, मुमताज शेख, द्रौपदी शिवशरण, अभिलाषा अच्चुगटला, हाजी मेहबूद शेख, अनिता भालेराव, सुनीता बेरा, शकुंतला कट्टीमनी, हेमाताई कोळी यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.
tajyabatmya पाहण्यासाठी प्राईम मीडिया news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.